MavalSatya लायब्ररीमध्ये मी रामदास वाडेकर. इंदूरच्या प्रशांत भागवत युवा मंचाच्या वतीनं इंदुरी पंचक्रोशीतल्या महिलांसाठी हेलिकॉप्टरची सफर घडून आणली.
मी योगिता दानवे, इंदुरी. मी सगळ्यात अगोदर प्रशांत दादांचे खूप खूप धन्यवाद मानते. मला खूप छान वाटतं आहे, ही संधी मला प्राप्त झाली आहे, त्यांच्यामुळं खूप खूप एकदम भारी वाटतं आहे आम्हाला.
आमची खूप इच्छा होती, दादांनी आमची इच्छा पूर्ण केली हेलिकॉप्टरमध्ये बसून. आम्ही दादांचे आभार मानतो आणि आम्हाला इथपर्यंत पोहोचवलं. आम्ही कधीच उडू शकलो नसतो, पण दादांनी आम्हाला ते आश्वासन दिलं, त्यांनी त्यांचं आश्वासन पूर्ण केलं. आम्ही पण त्यांच्या पाठीमागे आहोत.
शारदाबाई शिंदे. बरं वाटलं वरती गेलो, काय भीती नाही वाटली, काय नाही, चांगलं वाटलं.
कारण मी सायली विशाल वाघुले, राहणार दारुमरे. हेलिकॉप्टरमध्ये बसायचं इच्छा होती, पण आता दादांमुळे त्याच खूप पूर्ण झालेली आहे आणि दादांचे खरंच मनापासून खूप खूप आभार. आणि महिला दिनानिमित्त महिलांना इतकं छान गिफ्ट दिले त्यांनी, खरंच खूप छान वाटलं.
मी उषा शेटे, नवलाख उंब्रे. आम्ही आत्ताच हेलिकॉप्टरची राईड करून आलो. कालपासून आम्हाला उत्सुकता होती की कसं जायचं, काय करायचं, काय होईल. खूप हे होतं, म्हणजे टेन्शन पण आलं होतं थोडंसं. आणि आता जाऊन आल्यानंतर इतकं छान वाटतंय, खूप भारी वाटतंय.
ज्योती संजय साळुंके, राहणार इंदोरी. मला हेलिकॉप्टरची राईड करायचं माझं स्वप्न होतं, पण ते आज पूर्ण केलं दादांनी. त्यांच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा, thank you.
मी स्नेहल ढोरे, इंदोरी. आत्ताच जस्ट आम्ही हेलिकॉप्टरची राईड करून आलो. जो कालपासूनची एक्साइटमेंट होती ती आज पूर्ण निभावली. सकाळपासून खूप एक्सायटेड होतो की कधी बसणार, कसं बसणार, कसं उडणार. धाकधूक, मनातली धाकधूक एकदम आत्तापर्यंत आत्ता पूर्णपणे शांत झाली आहे. आणि मुळात म्हणजे जेवढी एक्साइटमेंट माझी होती ना, माझ्यापेक्षा जास्त सगळ्यांची एक्साइटमेंट होती. आता सगळे एवढे एक्सायटेड आहे ना की अक्षरशः मनापासून सगळ्यांचे आभार की खूप.
गराडे, धामणे राहणार. मला हेलिकॉप्टरमध्ये बसायचं नाही वाटत नव्हतं की मी बसन म्हणून, पण मला बसायला चान्स भेटला दादांमुळं, त्यांच्यामुळं आभारी आहे मी.
सुमित जोशी, मी शिरगावून आलेली आहे. खरंच खूप दादांना खूप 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 जास्त आभार, कारण हे स्वप्न कोणी पाहणार नाही हेलिकॉप्टरमध्ये बसायचं, पण तरी त्यांनी पूर्ण केलं आहे. खूप खूप दादांचा आभार.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.